नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. खंडेरायाचे मंदीर धावंडा येथे भाविकांच्या चिक्कार गर्दीत चंपाषष्ठी उत्सव संपन्न. हजारो नागरिकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. आज दिनांक 7 डिसेंबर रोजी खंडेरायाचे मंदीर धावंडा येथे चंपाषष्ठी सोहळा पार पडला. त्यानिमित्त सकाळी 7 ते 10 पर्यंत धावंडा या गावी ग्रंथाची मिरवणूक व सकाळी 10 ते 11 होम विधी यशवंतराव नागोराव पुसांडे वाघे यांच्या हस्ते तर रामराव नागोराव पुसांडे वाघे यांच्या हस्ते तळी भंडार झाला. यानंतर हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. खंडेरायाचे मंदीर धावंडा येथे चंपाषष्ठी निमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून हजारो भाविक दाखल झाले होते.
आई गंगा जगजगंगा बोलणं पटू दे, माझं बोलणं पटू दे, बोलणं पटू दे, नवऱ्याची दारू सुटू दे. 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 रोज सकाळच्या पारी उठ, म्हणजे दारू मिळते कुठं, म्हणजे दारू मिळते कुठं. रोज सकाळच्या पारी उठ, म्हणजे दारू मिळते कुठं. मला माया धावत सुट, करतो पैशाची लूट. करतो पैशाची लूट. मला माया धावत सुट, करतो पैशाची लूट. करतो पैशाची लूट. हा काय करू याला जीवाला त्याला लाजरा वाटू दे, बाय बाय लाजरा वाटू दे, लाजरा वाटू दे, नवऱ्याची दारू सुटू दे.
<laughs>
हा नटून खटून सुडबुड घालून चांगला नटू दे, बाई बाई चांगला नटू दे, चांगला नटू दे, नवऱ्याची दारू सुटू दे. बोलणं पटू दे, नवऱ्याची दारू सुटू दे. बोलणं पटू दे, नवऱ्याची दारू सुटू दे. बोलणं पटू दे, नवऱ्याची दारू सुटू दे. याला घरची काळजी नाही ग, रोज चांगलं खायला मागे. रोज चांगलं खायला मागे. याला घरची काळजी नाही ग, रोज चांगलं खायला मागे. मी भांडायला लागल्यावर बापू घेऊन लागतो मागे. बापू घेऊन लागतोय मागे. मी भांडायला लागल्यावर बापू घेऊन लागतो मागे. हा दारू ओढते मन बाई नाचे मन हे इथू दे, बाई बाई मन हे इथू दे, मन हे इथू दे, नवऱ्याची दारू सुटू दे. बोलणं पटू दे, नवऱ्याची दारू सुटू दे. बोलणं पटू दे, नवऱ्याची दारू सुटू दे. बोलणं पटू दे, नवऱ्याची दारू सुटू दे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.